राज्यातील तंत्रशिक्षणाच्या विद्यार्थ्यांना आता शिक्षणासाठी जपानमध्ये पाठवण्यात येणार आहे. त्यासाठी जपानशी करार करण्यात येणार आहे. जानेवारीमध्ये सीईटी घेऊन जूनपर्यंत 1000 मुले निवडण्यात येणार आहेत, अशी माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. शिवसह्याद्री चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे लेडी रमाबाई सभागृहात आयोजित कार्यक्रमात पाटील बोलत होते. फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र कोंडरे, सचिव सागर शेडगे, शशांक मोहिते, मराठवाडा मित्र मंडळ संस्थेचे कार्याध्यक्ष भाऊसाहेब जाधव यावेळी उपस्थित होते. फाउंडेशनतर्फे जिल्हा परिषद शाळा जालिंदर नगरचे शिक्षक दत्तात्रय वारे, क्विक हिलचे व्यवस्थापकीय संचालक कैलाश काटकर यांना आधारवड पुरस्कार, पूरग्रस्त विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देण्यात आली. पूरग्रस्त भागातील काही महाविद्यालयांना मदत करण्याची जबाबदारी अन्य महाविद्यालयांवर देण्यात आल्याचं पाटील यांनी नमूद केले. ते म्हणाले, मुलींच्या मोफत शिक्षण योजनेत यंदा 53 हजारांनी मुलींची संख्या वाढली आहे. गेल्या 4 वर्षांपासून राबवण्यात येत असलेल्या स्कूल कनेक्ट या कार्यक्रमामुळे तंत्रनिकेतनचे प्रवेश 1,07,000हून अधिक झाले. मराठा समाजातील 75 विद्यार्थ्यांना 1.5 कोटी रुपये परदेशात शिक्षणासाठी दिले जातात. तसेच ओबीसी, एसटी, एनटी, अल्पसंख्याक अशा एकूण 375 विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. गरजू विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी सरकारी योजनांसह शिष्यवृत्ती देणाऱ्या अनेक संस्था आहेत. मात्र माहितीचा अभाव, कंटाळा, निष्काळजीपणा हे विकासातील अडसर आहेत. जगात आता मनुष्यबळासाठी भारताकडे पाहिले जात आहे. राज्यातील तरुणांना जर्मनीत पाठवण्यासाठी 4 वर्षांपूर्वी जर्मनीशी करार करण्यात आला. तसेच तंत्रनिकेतन अभियांत्रिकीच्या मुलांना 3 आणि 4 वर्षांचे शिक्षण जपानमध्ये मोफत दिले जाणार आहे. त्यासाठीचा करार करण्यात येणार आहे. सरकारकडूनच त्या मुलांना पासपोर्ट, व्हिसा, तिकीट काढून दिले जाणार आहे. त्यांचे राहणे, भोजन, शिक्षणाचीही सोय होणार आहे. जपानकडे तरुणच नसल्यानं त्यांची महाविद्यालये ओस पडत आहेत. जपानकडे संशोधनासाठीही निधी आहे. पीएचडी संशोधनासाठीही निधी मिळणार आहे, असेही पाटील यांनी सांगितलं.